सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पालकमंत्री नितेश राणे जनता दरबार घेतात तर मंत्री योगेश कदम सिंधुदुर्ग दौऱ्यातून लोकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी आढावा बैठक घेतात पण खरे तर लोकांच्या समस्या सोडविण्यामध्ये त्यांना फारसा काही रस नाही मात्र एकमेकांवर कुरगोडी करणे हे भाजप आणि शिंदे गटाकडून जिल्ह्यात सुरू आहे लोकांच्या समस्या मिटवण्यामध्ये त्यांना फार काय रस आहे असं मला वाटत नाही पण एकमेकांवर कुरगोडी करणं भाजप विरुद्ध शिंदेगड गट, शिंदेगड गट विरुद्ध भाजपगड अशा पद्धतीचं घाणे राजकारण सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेलं आहे आणि एकाच कुटुंबाच्या हातात ही सगळी सत्ता गेल्यामुळे लुटारूंचा धंदा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे त्यांच्या माध्यमातून योगेश कदम हे शिंदे गटाचेच मंत्री आहेत ते महायुतीच्या होऊ शकत नाही आणि भाजपला त्यांना मान्यच करत नाही आणि त्यामुळे या जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्र सध्या या टवाळखोरांच्या हातात गेलेलं आहे दलालांच्या हातात गेलेलं आहे आणि महाराष्ट्र लुटारूंच्या हातात गेल्यामुळे महाराष्ट्र भिके कंगाल व्हायला लागलेला आहे त्यामुळे योगेश कदम आले काय नितेश राणे आले काय इथे सुद्धा नितेश राणे पालकमंत्री आहेत त्यांनी तो आढावा घेतला पाहिजे मग योगेश कदमना काय यावं लागतं म्हणजे नितेश राणे सक्षम कार्यक्षम नाहीत असा त्याचा अर्थ होतो नितेश राणेंचा फेल्युअरनेस आहे त्यामुळे योगेश कदमांच्या दौऱ्याने सिद्ध झालेलं आहे शिवसेने म्हणजे शिवसेना खरी शिवसेना आमचीच आहे ती गद्दार गटाला शिवसेना म्हणून घेण्याचा अधिकारच नाही परंतु त्यांना सह भारतीय जनता पक्षानेच जी आताची रणनीती पाहिली ते त्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप एक हाती लढेल आणि शिंदे गटाला वाटण्याची अक्षता लावतील मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सध्या महाराष्ट्र हा लुटारोंच्या हातात गेलेला आहे आणि जनतेचा पैसा जो येतोय रेव्हन्यू जो येतोय तो ये त्याची लूट करायची आणि स्वतःचे ठेकेदारांच्या माध्यमातून स्वतःचे खिसे भरायचे ही नीती सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे एकतर बजेट पूर्णपणे कोलमडलेलं आहे आणि ते बजेट नसताना सुद्धा शक्तीपीठ सारखा महामार्ग जो अदानीसाठी हो आहे त्याला शहाऐंशी हजार कोटी म्हणजे एक लाख कोटीपेक्षा जास्त निधी खर्च करून तो रस्ता बनवण्यामध्ये सरकारची घाई चाललेली आहे इथे अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांना आधार द्यायला त्यांच्याकडे पैसा नाही आहे आणि ठेकेदारांनी ज्यांनी कामं केलेले आहेत त्यांना पैसा मिळत नाहीये पण तरी सुद्धा म्हणजे ऋण काढा पण सण सादर करा अशा पद्धतीचे हा दुटप्पीपणा या महाराष्ट्रामध्ये सध्या चालू झालेला आहे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचे जे घटक पक्ष आहेत आणि मनसे एकत्रित येऊन आम्ही लढू आणि चांगल्या पद्धतीने यश संपादन करू ती जबाबदारी योगेश कदम तुमची आहे म्हणून तर दुर्दैवाने तुमच्यासारखा कमकुवत राज्यमंत्री गृह राज्यमंत्री या महाराष्ट्राला मिळालेला आहे ही जबाबदारी तुमची सट्टा थांबवणं जुगार थांबवणं ही जबाबदारी संजय राऊतांची नाही आहे ही सरकारची आहे आणि मग एवढा देशामध्ये एवढा उद्रेक असताना सुद्धा पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळण्याची हो समुद्र किनारे रस्ते आणि तुम्दार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी असते समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराज निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन एसी रूम्स तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत